rashtrawadi congress शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्या अध्यक्षतेखाली मुंबईत झालेल्या त्रिपक्षीय समितीच्या बैठकीत म्हणजेच लवादाच्या बैठकीत राज्यातील sakhar karkhana कामगारांच्या वेतनात सुमारे दहा टक्के एवढी वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाला साखर कामगार महासंघ, त्रिपक्षीय समिती आणि कारखाना व्यवस्थापन यांनी एकमतानं मान्यता दिलेली आहे. यामुळे राज्यातील लाखो साखर कामगारांना आर्थिक लाभ देखील मिळणार असून त्यांच्या जीवनमानात सुधारणा देखील होण्याची दाटपणे शक्यता आहे. राज्यातील sakhar karkhana कामगारांच्या वेतनवाढीचा मुद्दा हा गेल्या अनेक वर्षांपासून नेहमी चर्चेत होता. दोन हजार एकोणीसमध्ये देखील कामगारांच्या वेतनवाढीचा करार संपुष्टात आल्यानंतर नवनवीन नवीन असा करारासाठी साखर कामगार संघटनांनी देखील आग्रही अशी भूमिका घेतलेली होती. यापूर्वी दोन हजार एकवीसमध्ये देखील सुमारे बारा टक्के एवढी वेतनवाढ आणि महागाई भत्त्यात वाढ देण्याचा निर्णय झालेला होता, परंतु त्यानंतरही कामगारांच्या अन्य मागण्यांवर तोडगा निघालेला नव्हता. दरम्यान डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये स्थापन झालेल्या त्रिपक्षीय समितीने सहा महिन्यांत वेतनवाढीचा निर्णय घेण्याचे उद्दिष्ट ठेवलेले होते. मात्र यापूर्वीच्या चार बैठकींमध्ये ठोस असा निर्णय होऊ शकला नव्हता, ज्यामुळे कामगारांमध्ये नाराजी देखील पसरलेली होती. या बैठकीत sakhar karkhana व्यवस्थापनाकडून कामगारांचा पगार हा कारखान्याच्या वार्षिक उलाढालीच्या किती टक्के आहे आणि ऊस गाळपाच्या प्रतिटन किती टक्के खर्च येतो याची सविस्तरपणे माहिती यावेळी घेण्यात आलेली होती. साखर कामगार महासंघाने देखील यापूर्वी अठ्ठावीस टक्के वेतनवाढीचा सुधारित प्रस्ताव सादर केलेला होता. मात्र साखर कारखान्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून आणि सर्व बाजूंनी सखोल अशी चर्चा केल्यानंतर कालच्या बैठकीत सुमारे दहा टक्के एवढी वेतनवाढीवरती एकमत झालेले होतं. sharad pawar यांनी या बैठकीत मध्यस्थाची भूमिका निभावली आणि साखर उद्योगाच्या आर्थिक अडचणींसह कामगारांच्या मागण्यांचा देखील समतोल यामध्ये साधण्याचा त्यांनी मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न केला. दरम्यान सर्व पक्षांनी एकमतांनी दहा टक्के वेतनवाढीचा प्रस्ताव मान्य केला. नंतर हा निर्णय sakhar karkhana कामगारांना तत्काळ आर्थिक लाभ देणारा ठरेल. याशिवाय कामगारांच्या अन्य मागण्यांवर देखील भविष्यात चर्चा सुरू ठेवण्याचं या बैठकीत ठरलेलं आहे. हा निर्णय पूर्वलक्षी प्रभावाने लागू होण्याची देखील दाट शक्यता असून याबाबत अंतिम अधिसूचना लवकरच जारी देखील होणार आहे. महाराष्ट्रातील साखर उद्योग हा केवळ आर्थिकच नव्हे तर राजकीयदृष्ट्या देखील महत्त्वाचा आहे. sharad pawar यांचा साखर उद्योगातील प्रभाव आणि त्यांचे सहकारी तत्वावरील कारखान्यांशी असलेले नाते यामुळे त्यांची या क्षेत्रातील भूमिका नेहमीच महत्त्वाची अशी मानली जाते. या बैठकीतही पवार यांनी साखर उद्योगाच्या दीर्घकालीन स्थिरतेसाठी कारखान्यांनी केवळ साखर उत्पादनावरती अवलंबून न राहता इथेनॉल आणि वीज निर्मिती यांसारख्या पर्यायी उत्पन्न स्रोतांवरती देखील लक्ष केंद्रित करण्याचा देखील त्यांनी सल्ला दिलेला आहे. त्यांनी कारखान्यांना आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याचे आणि शेतकऱ्यांना योग्य दर देण्याचे आवाहन देखील सर्व कारखान्यांना केलेलं आहे. हा दहा टक्के वेतनवाढीचा निर्णय साखर कामगारांसाठी दिलासादायक आहे, परंतु साखर उद्योगासमोरील व्यापक अशी आव्हाने अद्याप देखील कायम आहेत. साखरेच्या जागतिक बाजारपेठेतील चढउतार, सहका सरकारी धोरणातील अनिश्चितता किंवा आणि कारखान्यांचे वाढते कर्ज यामुळे उद्योगाची आर्थिक स्थिरता धोक्यात देखील आहे. या कारखान्यांमुळे कामगारांचे या निर्णयामुळे कामगारांचे मनोधैर्य वाढेल, परंतु कारखान्यांना हा आर्थिक बोजा पेलण्यासाठी देखील सरकारी अनुदान किंवा अन्य मदतीची गरज भासू शकते. खासदार sharad pawar यांच्या मध्यस्थीमुळे हा तिढा कायमचा सुटलेला असला तरी साखर उद्योगातील राजकारण आणि आर्थिक आव्हाने यांचा समतोल साधणे ही मोठी जबाबदारी आहे. यापूर्वीच्या त्रिपक्षीय समितीच्या बैठकीत म्हणजेच दोन हजार एकवीस साली झालेल्या बैठकीत सुमारे बारा टक्के वेतनवाढ मंजूर झालेली होती, परंतु त्याची अंमलबजावणी सर्व कारखान्यांनी नीटपणे केलेली नाही अशी तक्रार कामगार संघटनांनी केलेली होती. यामुळे यावेळचा निर्णय प्रभावीपणे लागू होईल. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे एक लाखांपेक्षा अधिक काम साखर कामगारांना थेटपणे याचा लाभ होणार आहे. वेतनवाढीमुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्याला देखील हातभार लागेल आणि जीवनमान देखील सुधारणार आहे. तसंच या निर्णयामुळे साखर कामगार महासंघ आणि कारखाना व्यवस्थापन यांच्यातील संबंध देखील सुधारण्यास मदत होईल. साखर उद्योगाच्या भवितव्यासाठी सरकार, कारखाना व्यवस्थापन आणि कामगार संघटना यांनी देखील एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे. sharad pawar यांनी यापूर्वी साखर परिषदांमध्ये देखील कारखान्यांनी इथेनॉल आणि वीज निर्मितीवरती लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिलेला आहे, जो साखर कारखानदारीला किंवा सहकारातील साखर कारखानदारी आणि इतर काही उद्योगांना देखील या यामुळे आर्थिक स्थैर्य लाभू शकतं. तसंच शेतकऱ्यांना ऊसाचे पैसे वेळेत मिळावेत यासाठी देखील कठोर नियमांची अंमलबजावणी आवश्यक आहे. या निर्णयाने साखर उद्योगातील एक महत्त्वाचा असा प्रश्न सुटला असला तरी दीर्घकालीन स्थैर्यासाठी सर्वसमावेशक धोरण आणि सहकार्याची गरज आहे. sharad pawar यांच्या नेतृत्वाखालील त्रिपक्षीय समितीने या दिशेने एक पाऊल टाकलं आहे आणि आता या निर्णयाची प्रभावीपणे अंमलबजावणी ही देखील कसोटीच असणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आता काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.